Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या सर्व पक्ष विरोधी पक्षांचा मोर्चा सुरू झालेला आहे आणि सध्या आझाद मैदानाला ज्या ठिकाणी सभा होणार आहे तिथे आपण बघतोय अशा पद्धतीनं हे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत हे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कुठेतरी एक मतचोरीचा राक्षस आपल्याला दिसत होता, हा इथं बसलेलाच आहे, तो कुठे जात नाहीये. तर मतचोरीचा जो राक्षस आहे त्याच्यावरती आसूड ओढण्याचं काम हे सगळे पदाधिकारी आपल्याला करताना दिसत आहेत आणि त्यामध्ये आपण बघतोय की पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील यांचा मास्क घालून या ठिकाणी हे कार्य आता हाती घेतलेलं आहे. सर्वप्रथम तर आपण मतचोराशी बोलण्याचा प्रयत्न करून घेऊया आणि त्याला विचार, का बाबा अशी चोरी करतोयस तू, काय तुझ्या मनात? हा
तो घाबरलेला आहे, त्याला
मतचोर बोलतच नाहीये.
त्याला सकाळपासून एवढा फटकवलाय, तो घाबरलेला आहे, त्याला काय सुचत नाही आता काय होणार आहे माझं पुढे, म्हणून तो बोलत नाही. आणि आज सत्याचा मोर्चा आहे, सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब पूर्ण ठाकरे बंधूंनी हा उभा केलेला आहे. तर माझं एक मत आहे की सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब हे पण या मोर्चात सामील व्हायला पाहिजे. त्यांचं अगर सत्याने त्यांचं सरकार आलेलं असेल तर ते मोर्चात सामील झाले पाहिजे होते, पण ते सामील झाले तर नाही, उलट आम्हाला पोलीस परमिशन पण नाही दिलंय. म्हणजे किती नालायक सरकार आहे. या सरकारला या आसूड म्हणून आम्ही हे दाखवतोय. जर या इलेक्शन कमिशनरनी जर या याद्या दुरुस्त नाही केल्या, सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आला तर आम्ही खळखटाक केल्याशिवाय राहणार नाही.
पण भाजपचं म्हणणं आहे की हा सत्याचा मोर्चा नसून हा सत्ता हरवलेल्यांचा मोर्चा आहे, याला काय उत्तर द्याल?
त्याने हा घोळ केलेला आहे ना, म्हणून आम्ही मतचोर म्हणून आपण निषेध करतोय. हा मोर्चा त्याच्यासाठीच उभा केलेला आहे. आता कोण चोर आहे ते त्यांना स्वतःना आत ते लपून त्यांना कळेल, ते दिसत आहे त्यांना स्वतःला पण दिसत आहे. ज्यावेळी जाहीर झाल्या याद्या निवडणुकाच्या ज्यावेळी, त्यावेळी हे स्वतः त्यांचा उत्साह नव्हता, कारण त्यांना स्वतःला लाज वाटत होती आपण येणार नव्हतो आणि कसे काय आलो. तर त्याच्यामुळे जे येणार होते ते अस्वस्थ झाले आणि त्याच्यासाठी बंदी मोठी लाखाची म्हणून आम्ही सहनशीलता केली. पण आता ज्या दिवशी कळलंय त्या दिवसापासून आम्ही याच्या मागेच लागलेले महाराष्ट्र सैनिक म्हणून सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आलेला आहे तेव्हापासून आता यांना सोडणार नाही आम्ही आणि रस्त्यावर उतरणार आणि याचा दूध का दूध पाणी का पाणी करणार आम्ही.
कुठून आलात? कुठून?
मी बीडवरून आलोय, मुंबईतच असतो. आता तुम्ही विचारलं की भाजप काय होतंय, सासू बोले सुने लागे. मुळात प्रश्न आम्ही विचारतोय निवडणूक आयोगाला आणि उत्तर देतोय भाजप किंवा भाजपचे प्रवक्ते. मुळात काय आहे ना, चोराच्या मनात चांदणं म्हणतात.
खरं तर भाजपला राग येण्याचं काही कारणच नाही ना. हा सत्याचा मोर्चा आहे, म्हणजे हा लोकशाहीच्या बाबतीतला मोर्चा आहे. मतांची जी चोरी झालेली म्हणजे जनतेचं मत कुठेतरी वाया गेलंय, चोरी गेलंय. याला भाजप या मोर्चात सामील व्हायला हवं होतं जर ते सत्याने बाजूने असते. पण आज त्यांचा जे आगपाकड होती मुळात त्यांची कुठेतरी इथे मिली बघत आहे निवडणूक आयोगाबरोबर, हे स्पष्ट होत आहे.
पण हे सिद्ध होत नाही. आणि असे मतदार यादीमधले घोळ जे आहेत हे तुम्हाला तुमच्या परिसरात सापडलेत का? तुम्ही कुठून आलात?
हो, मी पनवेलवरून आलेली आहे. मी रायगड जिल्हा सरचिटणीस आहे आणि आमच्या इथे पनवेलमध्येच परवाच्या दिवशी 390 या मतदार यादीमध्ये एक व्यक्तीची आपल्याला भेटलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचं नाव र र ह ह the the क क आहे. म्हणजे त्या व्यक्तीचं नाव र र ह ह आणि त्यांच्या पतीचं नाव the the क क आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, हे आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आणि ते पुरावे देखील आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. आपल्या इथे काय झालेलं आहे, गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. म्हणजे हे सरकार काय आहे, इथे चाललेल्या घडामोडी फक्त दिल्लीला दाखवण्यापुरतं करत आहे, परंतु हा सत्याचा विजय आहे. आणि जर बीजेपी, सकाळीच एक आपण बाईट पाहिले, केशव उपाध्याय म्हणत आहेत की जे पराभव झालेला आहे त्यांनी फक्त गोंधळ घालण्याचा प्रयत्न आहे. तर माझं भाजपाला हे म्हणणं आहे, जर तुम्हाला हे पचत नसेल तर तुम्ही कान बंद करू शकता, कारण हे प्रत्येक जनतेला हे सर्व जे मतदार यादीमधला जो घोळ आहे तो जनतेपर्यंत आम्ही उघड आणण्याचा प्रयत्न करत आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, महाविकास आघाडी असो, प्रत्येक वेळेस सत्याच्या बाजूनेच आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि हे भाजपाला कुठेतरी अपचन होत आहे या सगळ्या गोष्टीचं. जर भाजपाला असं वाटत आहे की आपण सत्तेमध्ये आलो, आपण निवडून आलो, पण हे कशा पद्धतीने आलो हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जर तुमच्यामध्ये खरंच जर धमक असेल तर तुम्ही निवडणुका आयोगांवरती प्रश्नचिन्ह आम्ही जे उपस्थित करतो त्याचे उत्तर देण्यासाठी तुम्ही आमच्या समोर यावं, अशी आमची विनंती आहे.
पण आता कुठेतरी मनात खंत वाटत नाही की लोकसभेला, विधानसभेला ज्या भाजपला म्हणजे कुठलीही अट न घालता आपण बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, तो पाठिंबा द्यायला?
हे बघा, राजसाहेबांनी जो काही पाठिंबा दिलेला आहे ते प्रत्येक गोष्ट तुम्हालाही माहिती आहे. आम्ही जे साहेबांचे शब्द असतो त्याला आमचा तंतोतंत आम्ही पालन करतो. आणि तुम्ही आजपर्यंत एक गोष्ट बघू शकता की राजसाहेबांनी आजपर्यंत फक्त चांगल्या गोष्टीलाच सपोर्ट केलेला आहे. कोणत्याही निगेटिव्ह गोष्टीला आम्ही कधीही मनसे म्हणून कधी सपोर्ट करत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण एक महत्वाचा मुद्दा लक्षात घेऊ शकता. ही निवडणुका जर मागे आता सांगितलं गेलं की भाजपाच्या लोकांनी की सत्तेमध्ये जर राहायचं असेल तुम्हाला तर आम्ही जे हो म्हणतो त्याला होला हो म्हणा, पण असं चालणार नाही. तुम्ही ज्या चुकीच्या पद्धतीने बोगस मतदान, बोगस वोट तुम्ही निर्माण करून तुम्ही तुमचा विजय केलेला आहे. जर तुमच्यामध्ये खरंच जर धमक असेल तर तुम्ही आमच्याशी सामना करण्याची तुमची तयारी ठेवा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना कसा विजय होऊ शकत नाही हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो.
निश्चित. तर अजून एक प्रमुख मुद्दा जो या ठिकाणी उपस्थित होतोय की जोपर्यंत मतदार यादीतला घोळ दूर होत नाही, जोपर्यंत मतदार याद्या स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका किंवा निवडणुका घेऊ देणार नाही, अशी जी तुमची भूमिका आहे, तुम्हाला वाटत नाही यामध्ये मित्रपक्ष जे तुमचे आहेत काँग्रेस सारखे ते सुद्धा सहमत दिसत नाहीयेत, कुठेतरी मतमतांतर दिसत आहेत?
नाही साहेब, हे जे आता तुम्ही मला प्रश्न केलात, पण आमच्यामध्ये दुमत नाही आहे. आता जो हा मोर्चा आहे तो आमचे राजसाहेब, त्याचप्रमाणे उद्धव साहेब, शरद पवार गट आणि काँग्रेसवालेही तयार आहेत. फक्त अफवा केली जाते की कुठंतरी आमच्यामध्ये दुभाजन करण्याचं काम हे चोर करतायत. हा सत्याचा मोर्चा आहे आणि सत्याचा मोर्चा लपवण्यासाठी हे चोर लोक सगळं कारस्थान करून लाचार, मी तर लाचार म्हणेन, जे आता सरकारमध्ये बसलेले आहेत ते लाचार आहेत आणि त्यांना व्यवस्थित अशा या निवडणुका नको आहेत. कुठंतरी मताची चोरी करणं हाच त्यांचा धंदा आहे. कारण आम्ही लोकसभेला किती जागा संपल्या या सर्व जगाने पाहिलेलं आहे की ह्या ज्या मित्रपक्षांनी किती जागा जपल्या, मग त्याचा पोटसूळ त्यांच्या पोटामध्ये निर्माण झाला की आता विधानसभाही जिंकणार. आणि विधानसभेमध्ये आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे, राजसाहेबांचं, उद्धव साहेबांचं, पवार साहेबांचं, की तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या ना. पुऱ्या जगामध्ये जर बॅलेट पेपर चालत असेल मग तुमच्या भारतामध्ये का नाही चालत? अमेरिकेसारख्या ठिकाणी चालतोय, इंग्लंडसारख्या ठिकाणी चालतोय, मग ही लपवालपी तुम्ही काय खेळताय? बॅलेट पेपर घ्या, एकदा करून बघा, दूध का दूध आणि पाणी का पाणी. पण आता काय माहितीये, आम्ही सत्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. ज्या मतामध्ये तुम्ही बघितलं असाल मतदार यादीमध्ये एका एका घरामध्ये जो डिलेट झालेला आहे त्याचंही नाव आहे, त्याच्या नावावर कोणतरी मतदान करतोय. त्याशिवाय आम्ही फक्त आम्हाला दिखावा दाखवला जातोय की आपण बटन दाबलं की आमचा फोटो येतोय. आमचं असं म्हणणं आहे मत दुसऱ्याला जाते आहे की आमची खात्री नाही की ते आमचं मतदान झालंय कशावरून. मग बॅलेट पेपरवरती तुम्हाला ते मोजता येतं की हे माझं मतदान झालंय आणि एवढं मतदान झालंय, पण त्यांना ते नको आहे. आज जर बघितलं तर फक्त या बीजेपीवाल्यांचा हेच धंदा की त्यांना सत्तेशिवाय झोप येत नाही आहे. आज राजसाहेब
पण लोकसभेला तुम्हीच पाठिंबा दिलात ना साहेब बिनशर्त.
बिनशर्त पाठिंबा कशासाठी आम्ही त्यांना दिला होता की काहीतरी चांगलं पुढे करतील म्हणून आम्ही पाठिंबा दिला होता. पण ह्या छुपाछुपीमुळे आता आम्ही त्यांचा पाठिंबा काढलेला आहे आणि आम्ही हा पाठिंबा काढलेला आहे. आणि आता सुद्धा राजसाहेबांवर टीका करतायत, पण टीका करण्याच्या टीकेला आम्ही भीक घालत नाही. तुम्ही बघितलंय देवेंद्रची टीका चालली आहे, तो दाढीवाला ठाण्याचा, अरे तू होतास कोण, काय झालास कोण? अजित पवार, अरे तुला आणला कोणी राजकारणामध्ये की ज्या बापाच्याही नावावर त्या बहिणीच्या विरोधात बायकोला उभी केलीस, ही तुझी लायकी. ज्याला मोठं केलं बाळासाहेबांनी त्यांचा फोटो लावून तुम्ही विचारताय. अरे स्वतःच्या बापाला बाप म्हणा, हे आमची तुम्हाला सांगणं आहे. बाळासाहेबांच्या नावावरती फोटो मागताय, बाळासाहेबांचे बॅनर लावताय. अरे बाळासाहेबांनी तेव्हा तेव्हा सांगितलं होतं की ह्या अशा गद्दारांना रस्त्यावर तुडवा. पण उद्धव साहेबांनी, राज साहेबांनी सुद्धा संयम बाळगून अजूनही तुम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचा तुम्ही फायदा घेऊ नका. म्हणून मतदार यादी अजूनही सुधारा, हे शेवटचं तुम्हाला आव्हान आहे. या मतदार यादीची होळी केली जाईल हे मी सांगितलेलं आहे. म्हणून हा सत्याचा मोर्चा निघालेला आहे आणि ही जाग दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि ती जाग घ्यावी लागेल.
अतिशय तीव्र भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्यांनी, पण ही गोष्ट नाकारता येणार नाही की आज काँग्रेसने थोडंसं अंग काढलेलं दिसतंय, कारण एकही झेंडा किंवा एकही बॅनर त्यांचा या मोर्चामध्ये दिसत नाहीये. खरं तर राहुल गांधींनी राष्ट्र पातळीवरती हा मुद्दा उचलून धरलाय, पण राज्य पातळीवरती मनसे असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, हे जास्त हिरहिरीने आक्रमकपणे भाग घेताना दिसत आहेत. असं का आहे?
कसं आहे ना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव साहेबांची शिवसेना हे सर्व पहिलेपासून मराठी माणसासाठी कायमस्वरूपी उभे राहिलेले हे दोन महत्वाचे मुख्य घटक आपण मुंबईमध्ये म्हणू शकतो. राहिला प्रश्न काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा, त्यांचं आणि वरिष्ठ लेवलवरती जे काही बोलणं झालेलं असेल ते थोड्या वेळात बघा, आताशी 1-1:30 वाजलाय, आपल्याला हा मोर्चा दिल्लीपर्यंत पोहोचवायचा आहे. जर राहुल गांधी दिल्लीला ह्या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व म्हणून तिकडे सांभाळत असतील तर आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांनी आणि बाकीच्या संघटित पक्षांनी इकडचा मोर्चा सांभाळला तर त्यात दुजोबत आहे असं आपण म्हणू शकत नाही.
राज्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांना काय मनसेचं वावडा आहे असं वाटतं तुम्हाला?
कसं आहे, तुम्ही जे मीडियावाले जेवढं सांगाल तेवढीच प्रतिक्रिया लोकांना दिसते. पण आता स्थानिक पातळीवरती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या बैठका होतात त्यामध्ये आता मी पनवेलवरनं आली आहे, मी जिल्हाध्यक्ष आहे रायगडची, आम्हाला कुठे काँग्रेसची नसलेली असे काही दिसली नाही.
तुम्ही तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये एकत्रित काम करताय, सहमत आहेत सगळे?
बरेच मोर्चे आम्ही 2-3 दिवसापासून एकत्र घेतो, बऱ्याच ठिकाणी एकत्र जाणं होतंय, बैठका होत,
स्थानिक पातळीवर ग्रासरूटला मन जुळतायत.
अर्थातच ती जुळलेली असणार. लक्षात घ्या, वरिष्ठ जे असतात ते त्यांच्या त्यांच्या पातळीवर त्यांची राजकारण करतात, पण जे ग्रासरूटची लोक असतात ती एकमेकांशी कायमच जुळलेली असतात. कारण मध्यरात्री जेव्हा तुम्हाला तुमची स्वतःची जेव्हा अडचण येते तेव्हा माझ्या पक्षाचा एखादा व्यक्ती माझ्यासाठी उपस्थित नसला तरी तो दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून माझ्या मदतीला येत नाही, तो माणुसकी म्हणून मदतीला येतो. त्यावेळी पक्ष बघितला जात नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही
गेल्या अनेक दशकांपासून निवडणुका तर तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेला आहात ना?
बघा, आता हा एकदम परफेक्ट प्रश्न तुम्ही मला विचारलेला आहे. निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात कितीही लढलेल्या असलो तरी माणूस रक्तालाच जागतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि आमचं काय घेऊन बसलाय हो, इथे सकाळी पहाटेचा शपथविधी होतो, आज सकाळी लग्न दुसऱ्या बरोबर, माणूस पळून जाते, बायको तिसऱ्या बरोबर, हे बरं तुम्हाला चालतं. ह्या घरातल्या घरात अख्खे सख्खे काका चुलते तुम्ही भांडता, मग हे तर एका रक्ताचे ना. माननीय शर्मिला वहिनी आणि म्हणजे त्यांच्या सासूबाई आणि उद्धव साहेबांच्या आई ह्या सख्या बहिणी आहेत, मग हे राजकारण तुम्हाला का चालत नाही? म्हणजे इथे कुठेतरी गोदी मीडिया किंवा माफ करा पत्रकारांच्या जसं पोटात खदबड खडबड होतं तसं आमच्या अंतर्गत राजकारण
तुम्ही प्रश्न परफेक्ट विचारला पण म्हणताय आणि तुम्ही मीडियाला नाव पण ठेवताय.
नाही.
आम्ही प्रश्न तुमच्या बाजूनेच विचारावेत असं तुमचं मत आहे का?
हो हो, अर्थात विचारलं तर तुम्हाला
आम्हाला विरोधातही प्रश्न विचारावे लागणार ना, लोकांच्या मनात शंका आहेत त्या दूर कराव्या लागणार.
जरूर विचारा तुम्ही, परंतु त्याचं उत्तर हेच आहे, शेवटी रक्ताला माणूस हा रक्ताला जागतो. आणि आता मी असं म्हणते की दोन भावंड आज एवढ्या वर्षानंतर एकत्र जर आलेले आहेत तर आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किंवा सर्वसामान्य मराठी माणूस, मी असं म्हणत नाही महाराष्ट्रातला राहणारा प्रत्येक व्यक्ती, आज मराठी असं नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये खाद्य संस्कृती जशी वेगवेगळी आहे तशी निरनिराळ्या जाती संस्कृतीची लोक आहेत, त्यांनी सुद्धा एकत्र येऊन या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे.
तर आपण पाहतोय वेगवेगळ्या प्रतिक्रिया, मतमतांतर जरी असली तरी एका मुद्द्यावरती मात्र हे सर्व विरोधी पक्ष जे आहेत, जे एकमेकांच्या विरोधात गेल्या अनेक दशकांपासून निवडणुका लढलेले आहेत, ते एका व्यासपीठावर येत आहेत, एकत्र येत आहेत, मन जुळवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र या सगळ्याचं फलित काय होणार आहे हे येत्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतरच आपल्या लक्षात येईल, आपल्या समोर येईल. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.